नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या पाहुण्यांना तांबडा आणि पांढरा रस्सा बनवणार आहे, तर चला बनवूया.
तर काय हे बघा, Mr & Mrs Kamble काय बनवत आहे इकडे, तांबडा पांढरा रस्सा. हा, आणि दीदी काय करत आहे?
हे एकच
तर हे अद्रक लसूणचा पेस्ट काढायचं आहे मिक्सरमधून आणि चिकन धुतला एकदम स्वच्छता स्वच्छता धुवून स्वच्छतानी.
इथे चिकन घेतला,
हां बरोबर.
स्वच्छ स्वच्छ चिकन घेतलेला आहे.
हम्म
आज तांबडा पांढरा खायला घालतो तुम्हाला कोल्हापूर स्टाईल.
बर,
विषय हार्ड. रस्सा पिला की पळत जायला पाहिजे.
एक टाकी भरून द्या.
आलं लसूण पेस्ट चिकन मध्ये टाकून मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपण. चला आम्रपाली, हे मॅरिनेट
प्रज्ञा शिकते.
ते रोहित मोरेचे कष्ट चालू आहे, नारळ सोलाय चालू आहे बघा, किती कष्ट चालू आहे बघा. हे किती वा रे वा.
आवडीचं काय काय तर काम करावं लागते. हा, तर गाईज बघा इकडे तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये गरम करण्यासाठी.
ते काळं मी
तेल सोनं चालू आहे बाबा आणि रोहित.
फोडू का आता? फोडू?
थोडा नाही तर तुझ्या डोक्यावर फोड.
हे धर, हे
पाणी गरम करण्यासाठी ठेवलं इकडे
पाणी टाकू दे एकदा. किती वाजले बघ, टायमिंग बघ.
तुम्ही. हा करण दादा,
खडा मसाला, खडा मसाला, अक्का मसाला, खडा मसाला.
अक्का मसाला. तर गाईज करण दादानी याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहे. हे बघा, मस्त फ्राय करने का है उसको.
चला चिकन आता टाकत आहे आपली.
वरती वरती वरती
चालू करायचं नाही
चालू आहे. नमक टाकायचं आता,
मीठ म्हणा की ना, मग काय
मीठ स्वादानुसार जेवढा तुम्हाला लागते तेवढा.
मीठ.
काय म्हणतात लोक,
ते सगळे राखायचे.
काहीतरी गोष्टी चालली इकडे. कसं पडलं?
ते वरोटा
वा,
आता हे बघ,
हम्म, अंडे जैसा हम्म,
हे चॉकलेट कोण दिली?
ते एकच तेवढं तेवढं माझ्या लागू.
प्रज्ञा, चिकन हे करलेलं काढे.
हा काय मस्त पैकी शिजलाय काही. इकडे बघा फ्राय झालाय. आता कुकरचं ढक्कन लावायचं.
ती बोलते का नाही? बोल की अमरपाली.
दोन्ही काढायला.
हा
त्यांनी काढायला काय?
का <laughs>
अमरपाली बोल की जरा तू पण.
बॉडीगार्ड आले बघा इकडे.
तांबडा पण टाकते कोण?
रोहितला पण शिकायचे आहे.
प्रज्ञा, हे बघा, आता पाणी टाकायचं, गरम पाणी करायचं आणि गरम पाणी टाकायचं वरनं.
कधी मी आजारी पडले तर. हा हो बर बर. हा मग कुकरला शिटी लावायची. लावा लावा लावा.
गरम झालं असेल तर भाकरी टाकतो तुम्ही.
तिला दे.
आमची आम्रपाली ताई आहे ना, तुम्ही पुरणपोळीचा व्लॉग बघितला होता.
परत एकदा बनवणार.
हा तुमच्या चॅनलवर टाका मग. शिटी लावलाय, कुकर लावलाय. आता किती शिटी होईल त्याचा? हा तीन शिट्टीमध्ये आपला चिकन शिजला.
तीन शिट्टी. चिकन शिजला.
बर.
आणि मग
संपला विषय.
काजू आणि मगज बी घेतलेत आणि
पांढरं दे, व्हाईट दे.
सफेद तीळ.
मध्ये सगळं वाटोळा होतं की नाही होत? होत असतं
बस.
काय करतायत?
करण दादाने हे मांस काढायला सांगितलंय, ते व्हाईट वाला पाहिजे, पांढरा पाहिजे.
त्यात पाणी घातले. गरम का थंड?
आणि उकडून घ्यायचं ते.
गरम पाणी.
गार घाला, गरम घाला, काय घालायचं घाला. आता चिकन मस्तपैकी काढून घ्यायचं आहे. बॉईल करून घेतलेला आहे.
आणि हे चिकनचं पाणी आहे.
हा, आता ओतून घ्यायचं.
हे बॉईल करून घेतलेलं काजू आणि मगज बी. काय
खोबऱ्याचा मागचं ब्लॅक वालं छिनायचं,
का
पांढरा सर चालत नाही
ब्लॅक सगळं काढून घ्यायचं.
ना. काम करायला लागल्या. त्याला काजू काजू तीळ मगजबी याची पेस्ट करायला घ्यायची आता.
डब्याचं कोणतं घेतलं?
हम्म.
ते मोकळा पकडू नका, येत नाही नंतर.
आणि प्रज्ञा, हा इकडं मम्मी भाकरी करायला लागल्या.
खरं क्या अजून पाणी घेऊ का?
ही काजू मगजबी तिळाची पेस्ट झालेली आहे.
बस झाला एवढंच.
तर हे खोबरं किसून घासून का का काढून घेतलेलं ना, त्याला मिक्सरला लावून घ्यायचं.
तर काय तिकडे दूध काढायचंय खोबऱ्याचा.
मसाला.
अरे बता, शिस्त तसं खायचं नाही माणसामध्ये, सगळं असं याच्यामध्ये घालायचं.
दाखवा कसं कसं निघला दूध. ओ वाव, एक नंबर.
एक मिनिट थांब. तर नाही ते काढ आता.
हम्म. हम्म, दुधासारखंच दिसायला लागलं. हम्म.
चल, राहू दे ते.
अच्छा, याचा काय करायचं? इसका क्या करने का?
कारल्याची पेस्ट आहे.
काय होतंय ना? हा.
दाखवतो मला. चव येते हो, पांढरा रस्सा चव.
काय आता?
दुधाचं पाणी, नारळाचं पाणी देतो. चिकनचं पाणी. मिरच्या दोन.
A few moments later.
तांबडा रस्सा पेस्ट. काय ते कांदा फ्राय चालू आहे.
काय?
कांदा फ्राय चालू आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट जाणार आहे याच्यामध्ये.
आमचे मास्टर शेफ भाऊजी आहेत, आमचे मास्टर शेफ.
हे मास्टर शेफ नाही, मास्टर शेफ लय मोठा असतो.
तुम्ही लय मोठे आहेत ते.
इकडे आपला जेवण बनलेलं आहे. ही बघा, इकडे आपला पांढरा आणि तांबडा आणि हे सुका चिकन आणि याच्यामध्ये
रस्सा, सुक, मसाला भात,
सुक्का आहे काय?
भात आहे.
ग्रेव्ही नाही.
ग्रेव्ही त्याला त्याला सुकी म्हणतात.
ग्रेव्ही.
वाडा लवकर वाडा, भूक लागली.
बसा बसा तुम्ही, बसा बसा तुम्ही पण.
बसा.
दुप्पन दुप्पन.
तुझं घ्या.
बापरे, कितना ऊपर तक गया है.
कुठं सारखं सारखं चला करून घ्या.
ताटात खोल्यावर काय प्रॉब्लेम होतो?
तांबडा रस्सा देतील ना ते.
तर काय इकडे वाढणं चालू आहे आपलं. एक एक ताली वाढव ना पहिले मस्त पैकी.
नको, सगळ्यांना वाढवूया, थांबा पाच मिनिटं.
कसं वाटलं?
एकदम टॉप लेवल जेवण आहे एकदम.
रस्सा कसा झाला?
मैं सच बात बताऊं, एक एक खरी गोष्ट सांगते, हॉटेलमध्ये पण एवढं छान जेवण नव्हता इतकं घरी आहे, एकदम भारी.
हॉटेलपेक्षा भारी टेस्ट तांबडा पांढरा.
हम्म, एकच नंबर.
पप्पा, कसं झालं?
कसं आहे जेवण?
भारी झालं.
तुम्ही सांगा.
पप्पा जास्त बोलत नाही हा.
भारी भारी.
सुरके पिऊ.
काय?
सुरके पे हो ओ, सबस्क्राईब करो.
गाईज, आज आम्हाला पांढरा आणि तांबडा रस्सा खायला भेटला, खूप छान वाटलं. घरचं जरा जेवण जेवायची खूप इच्छा होती, तर आज फायनली जेवलो. आता यांचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर यांचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. चालेल, चला भेटूयात मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय हवी ते कमेंट करा फटफट, ते लोक बनवतील.
कमेंट करून सांगा.
ते लोक मास्टर शेफ आहेत कोल्हापूरचे, एकदम भारी भारी डिश बनवतात. आम्ही एकदम खाऊन एकदम मस्त, आमची आत्मा आत्मा खुश झाली आमची एकदम.
विषय हार्ड झालं.
विषय हार्ड झाला गाईस, ओके मध्ये सगळं.
बोला.
गाईज, माझी बहीण थोडीशी लाजाळ आहे, लाजते ती बघा, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या जरा, नवीन ब्लॉगर आहे, थोडं थोडं लाज वाटते कॅमेरा समोर, कॅमेरा फेस करायची सवय नाही म्हणून जरा असं आहे ते.
नको घेऊ आता, राहून दे. आता आम्ही नवीन आहेत म्हणून थोडं हळूहळू होईल. कसा वाटला आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, बाय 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 बाय.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.